आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर येथील राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकादमी एन ए डी टीमध्ये भारतीय महसूल सेवा I R एसच्या सत्याहत्तराव्या तुकडीतील प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणाचा समारोप उद्या चौदा एप्रिल रोजी सोमवार रोजी सकाळी दहा वाजता केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. संघ लोकसेवा आयोग यू पी एस सीद्वारे भरती झालेल्या हे I R S अधिकारी फील्ड ऑफिसमध्ये नियुक्त होण्यापूर्वी नागपूर येथील एन ए डी टी येथे सुमारे सोळा महिन्यांचे प्रबोधन प्रशिक्षण घेतात. पुढील वर्षीच्या पद्म पुरस्कारांसाठी पंधरा मार्चपासून नामांकन प्रक्रिया सुरू झाली असून एकतीस जुलैपर्यंत नामांकनं दाखल करता येणार आहे. पद्म पुरस्कारांसाठी नामांकनं आणि शिफारसी फक्त राष्ट्रीय पुरस्कार पोर्टलवर स्वीकारल्या जात आहेत. निवडलेल्या पद्म पुरस्कार विजेत्यांची नावं पुढील वर्षी प्रजासत्ताक दिनी जाहीर केली जाणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. हवामान. राज्यात काल सर्वाधिक बेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमान अकोला इथं नोंदवलं गेलं. दरम्यान आज चंद्रपूर आणि गडचिरोली येथे विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यात अकोट तालुक्यातील बोर्डी आणि आजूबाजूच्या परिसरात काल विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. यावेळी दोन बैलांचा वीज कोसळल्यामुळे जागीच मृत्यू झाला. शेतकरी लक्ष्मण गोरेकर यांच्या शेतात काल ही घटना घडली. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या काढणीस आलेल्या पिकाचं मोठं नुकसान झालं असून केळी आणि संत्रा बागांना गारपिटीचा मोठा फटका बसला आहे. इंडियन प्रीमियर लीगमध्ये आज दुपारी साडेतीन वाजता राजस्थान रॉयल्सचा सामना जयपूरमधील सवाई मानसिंग स्टेडियमवर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूशी होईल. तर संध्याकाळी साडेसात वाजता दिल्लीतील अरुण जेटली मैदानावर दिल्ली कॅपिटल्सचा सामना मुंबई इंडियन्सशी होईल. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.